हॅलो, नमस्ते फ्रेंड्स, तुमचे Rajashri Health Sakhi चॅनलमध्ये स्वागत आहे. फ्रेंड्स, उत्तम आरोग्यासाठी सकस संतुलित आहाराची आवश्यकता असते हे सर्वांनाच माहीत आहे. मग सकस संतुलित आहार म्हणजे काय, तर हे आपण मागील व्हिडिओमध्येच पाहिलेले आहे. व सकस संतुलित आहारासाठी कोणकोणते घटक, अन्नघटक आवश्यक असतात हे आपण पाहिले. त्या अन्नघटकामध्ये कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने हे मुख्य अन्नघटक आहेत. तर त्यापैकी कर्बोदके हे आपण मागील व्हिडिओत पाहिलेलेच आहे व कर्बोदकांमध्ये पिष्टमय पदार्थ, शर्करा व तंतुमय पदार्थ या सर्वांचा समावेश होतो. तर आज आपण पुढचा मुख्य अन्नघटक जो आहे स्निग्ध पदार्थ याविषयी माहिती पाहणार आहोत. तेल, तूप यासारख्या पदार्थांना स्निग्ध पदार्थ म्हणतात. आपण पाहिले कर्बोदकांपासून आपल्याला ऊर्जा मिळते. कर्बोदकांप्रमाणेच अन्नातील स्निग्ध पदार्थांमुळेही शरीराला ऊर्जा मिळते, परंतु पिष्टमय पदार्थातून जी ऊर्जा मिळते त्याच्या दुप्पट ऊर्जा ही स्निग्ध पदार्थांपासून मिळते. पण हे स्निग्ध पदार्थ आपल्या आहारात इतर पदार्थांपेक्षा कमी असतात. आपण ते कमी प्रमाणात घेतो, कारण ते थोडे खाल्ले तरी आपल्याला दुप्पट ऊर्जा मिळते. या स्निग्ध पदार्थांपासून आपल्या शरीरात चरबी तयार होते. काही काळ अन्न मिळाले नाही तर या चरबीपासून शरीराला ऊर्जा मिळू शकते. चरबीचा एक थर आपल्या त्वचेखाली असतो. या थरामुळे आपल्या शरीराला आकार मिळतो. तसेच शरीराची उष्णता राखण्यासाठी ब्लँकेट किंवा गोधडीप्रमाणे या थराचा उपयोग होतो. तर आपण पाहतो फ्रीज, TV किंवा इतर काही काचेच्या वस्तू लांबून आपल्या आणायच्या असतील किंवा दुकानात जे काही माल आणतात तर ते पॅकिंग करताना काय करतात, त्या वस्तूभोवती थर्माकोल किंवा कागदे मोठ्या प्रमाणावर घालतात की जेणेकरून ते आतील वस्तू सुरक्षित राहावी. प्रवासात काही धक्का लागला, आपटली गेली तरी ते आतील वस्तू सुरक्षित राहावी. त्याचप्रमाणे आपल्या जे शरीरात चरबी असते, हा जो चरबीचा थर असतो त्या चरबीच्या थरामुळे आपल्या शरीरातील जे अवयव असतात, आंतरेंद्रिय जे असतात त्यांना संरक्षण मिळते. बाहेरून शरीरावर मार जरी लागला तरी हाडांना किंवा आंतरेंद्रियांना लगेच किंवा जास्त इजा होत नाही. स्निग्ध पदार्थ पचवण्यासाठी आपली पचनशक्ती ही हिवाळ्यामध्ये जास्त असते. या स्निग्ध पदार्थांमुळेच आपल्या शरीरात चरबी निर्माण होते आणि त्यामुळे हिवाळ्यामध्ये जी काही आपले त्वचा रुक्ष होते, निस्तेज होते, ती त्या त्वचेमध्ये स्निग्धता येण्यासाठी या स्निग्ध पदार्थातील चरबीचा उपयोग होतो. तसेच हे स्निग्ध पदार्थांमुळे जी काही चरबी शरीरात निर्माण होते ती आपल्याला वंगणाचे कार्य शरीरामध्ये करते. तर हे सगळे स्निग्ध पदार्थ आपल्याला कुठून मिळतात? स्निग्ध पदार्थ म्हणजेच आपण पाहिले तेल किंवा तूप यासारखे पदार्थ. तर तेल, तूप हे आपल्याला ज्या ज्या पदार्थांपासून मिळते त्या पदार्थांना आपण आहारामध्ये समाविष्ट केले पाहिजे. तर साय, लोणी, सुकामेवा, तीळ, खसखस, जवस, मोहरी, शेंगदाणे, सोयाबीन याशिवाय मांस, मासे, अंड्यातील बलक यात स्निग्ध पदार्थ असतात. तर इतर पदार्थांप्रमाणेच आपल्या आहारामध्ये या स्निग्ध पदार्थांचाही समावेश असणे आवश्यक आहे. जरी स्निग्ध पदार्थांपासून आपल्याला कर्बोदकांपेक्षा दुप्पट ऊर्जा मिळत असली तरी त्या ऊर्जेचा वापर मात्र आपण केला पाहिजे. शारीरिक हालचाली, व्यायाम केला पाहिजे, नाहीतर आपले वजन वाढण्यास मदत होते, कारण ती अतिरिक्त चरबी ही शरीरामध्ये वाढत जाते आणि हे अतिरिक्त चरबीचे वजन आरोग्यासाठी चांगले नाही. त्यामुळे हे पदार्थ योग्य प्रमाणातच खाल्ले पाहिजेत. तसेच जास्त प्रमाणात खाल्ले तर त्या प्रमाणात व्यायामही जास्त केला पाहिजे. पूर्वीच्या काळातील लोकांच्या आहारामध्ये या पदार्थांचा वापर मर्यादित असायचा. कधीतरी चांगलं चुंगलं गोडधोड तळलेलं ते खायचे. तळलेले पदार्थ हे सणाला वगैरे किंवा काही विशेष असेल तरच जास्त प्रमाणात ते खायचे, पण त्यांचं कष्ट मात्र जास्त असायचे. पण आजच्या आपल्या आहारात तर आपण बघितले किंवा आपली जी बदललेली जीवनशैली आहे बऱ्याच जणांची, त्यामध्ये मात्र या स्निग्ध पदार्थांचे प्रमाण खूप वाढलेले आहे आणि व्यायाम नाही, त्यामुळे वजन वाढणे ही समस्या वाढत चाललेली आहे. त्यासाठी आपण काय केले पाहिजे, तर ज्या प्रमाणात स्निग्ध पदार्थ घेतोय किंवा ज्या दिवशी स्निग्ध पदार्थांचं सेवन जास्त झालेलं आहे त्या दिवशी तरी आपली हालचाल जास्त झाली पाहिजे. किंवा आपण दररोजच आपल्या आहारात स्निग्ध पदार्थांचे प्रमाण जर खूप असेल तर आपला व्यायामही त्या प्रमाणात जास्त झाला पाहिजे आणि ती ऊर्जा खर्च झाली गेली पाहिजे. नाहीतर व्यायाम नसेल तर हे स्निग्ध पदार्थांचं प्रमाण अत्यल्प केलं पाहिजे. आपण आहारामध्ये, आपल्या दररोजच्या आहारामध्ये याचा योग्य वापर केला पाहिजे. पण पूर्ण आपण याला स्किप करू शकत नाही, तर सर्वच अन्न घटकांचा समावेश योग्य प्रमाणात आपल्या आहारात असला पाहिजे. त्यामुळे या स्निग्ध पदार्थांचाही आपल्या दररोजच्या आहारात वापर असला पाहिजे. दररोज आपण 2 चमचे तूप आहारामध्ये घेऊ शकतो व ऋतूनुसारही आपण स्निग्ध पदार्थांच्या सेवनामध्ये कमी जास्त प्रमाण करू शकतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त ऊर्जे म्हणजे जे स्निग्ध पदार्थ आहेत ते जास्त पचत नाहीत, त्यामुळं त्यांचं प्रमाण कमी पाहिजे. हिवाळ्यामध्ये आपण जास्त प्रमाण घेतलं तरी स्निग्ध पदार्थांचं चालतं, पण त्याबरोबरच व्यायामही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आज मुख्य अन्न घटकांपैकी दुसरा अन्न घटक स्निग्ध पदार्थ पाहिला. पुढच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आरोग्यासाठी आहे तो आपण पाहणार आहोत. तर पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.